सह्याद्रीचे कडे चहूकडे,
निळ्या नभांची त्यांना माया,
हिरवे हिरवे गर्द सभोवती,
वनराईंची शीतल छाया,
इथले गंधन इथले वारे,
इथल्या रात्री अगणित तारे.
या काव्यपंक्तींची आठवण करून देणारी अशी सुप्रिया ग्रीन सृष्टी.
नवीन महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या साताऱ्याजवळील ठोसेघरच्या निसर्गरम्य परिसरात साकारत आहे एक भव्य hill station, Supriya green सृष्टी.
समुद्र सपाटीपासून सुमारे नऊशे मीटर उंच अशा थंड हवेच्या ठिकाणी आकाराला येत आहे तुमच्या स्वप्नातली वास्तू.
बहुतांश लोकांच्या मनात असलेले एक सामान्य स्वप्न म्हणजे स्वतःचे सुंदर असे फार्महाऊस. ते स्वप्न साकारण्याची उत्तम संधी म्हणजेच सुप्रिया ग्रीन सृष्टी.
अनेक वैशिष्ट्य असलेली ही योजना प्रस्तुत केली आहे पुण्यातील प्रख्यात डेव्हलपर्स S R group यांनी.
शंभर टक्के ऑक्सिजनयुक्त अशा या परिसराचा झपाट्याने पर्यटन स्थळ म्हणून विकास होत आहे. अनेक पर्यटन स्थळांनी वेढलेल्या सुप्रिया ग्रीन सृष्टी या प्रोजेक्टला म्हणूनच लोकांची पसंती मिळत आहे. आम्ही असं का म्हणतोय ते या प्रकल्पाची वैशिष्ट्ये बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल.
सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य म्हणजे इथली हवा. उंच ठिकाणी असल्यामुळे बाराही महिने इथली हवा अतिशय शुद्ध, आल्हाददायी आणि उत्साह वाढवणारी असते. अनेक वेळा वेगवेगळ्या हिल स्टेशनला अनुभवलेले वातावरण तुम्हाला येथे अनुभवायला मिळेल.
दुसरं म्हणजे डोळ्याची पारणं फेडणारा निसर्ग. चहूबाजूंनी हिरव्यागार डोंगर रांगांनी वेढलेला आणि क्षितिजापार दृष्टीसुख देणारा असा हा परिसर म्हणजे नंदनवनाची अनुभूती देणारा आहे. अंतर्मुख करणारी इथली शांतता, मानसिक स्वास्थ्य बहाल करणारी आणि मनाला नवीन ऊर्जा देणारी अशी आहे.
रस्ते, वीज, पाणी या मूलभूत सुविधांबरोबरच सुरक्षेचा विचारही येथे केला गेलेला आहे. यात संपूर्ण प्रकल्पाला कुंपण तर आहेच, शिवाय प्रत्येक plot ला स्वतःचं कुंपण व गेट असणार आहे.
जागोजागी सी सी टी व्ही बसवण्यात येत असून सौर ऊर्जेवर आधारित स्ट्रीट लाईटसुद्धा बसवण्यात आले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे येथे चोवीस तास सुरक्षा रक्षकाची नेमणूक करण्यात आली आहे.
आता इतर सुविधा बघूयात. यात guest house, children play area, landscape garden, swimming pool.
याबरोबरच काही खास आकर्षणाच्या गोष्टीही इथे असणार आहेत. यामध्ये ट्रेकिंग आणि rock climbing, jogging track, natural lake आणि गुहा, view point sit out, windmill farm असे बरेच काही.
आता प्रकल्पाच्या मुख्य उद्देशाकडे वळूया. या प्रकल्पाचे जनक श्री विठ्ठल रानवडे यांनी वीकेंड फार्मिंग ही संकल्पना घेऊन सुप्रिया ग्रीन सृष्टीची निर्मिती केली आहे. शेतीची आवड असणाऱ्या लोकांना डोळ्यासमोर ठेवूनच या प्रकल्पाची योजना आखण्यात आली आहे. येथील plot ओनरला शेतीसाठी लागणारी सर्व ती मदत व मार्गदर्शन एस आर ग्रुपतर्फे करण्यात येईल. टेक्निकल सपोर्ट व मार्केटिंग असिस्टन्स बरोबरच नर्सरीची सुविधा व लेबर मॅनेजमेंट या सर्व बाबींची पूर्तता करण्यासाठी एस आर ग्रुप कटिबद्ध आहे.
त्यामुळे तुमच्या स्वप्नातले फार्महाऊस साकारण्याची हीच उत्तम संधी आहे हे तुमच्या लक्षात आले असेल.
या प्रकल्पाचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे टुरिस्ट अट्रॅक्शन. सातारा परिसरातील अनेक पर्यटन स्थळे येथून अतिशय कमी अंतरावर आहेत. यात ठोसेघरचा धबधबा, सज्जनगड, अजिंक्यतारा फोर्ट, कासपठार तसेच श्री क्षेत्र माहुली यांचा समावेश होतो.
आणि म्हणूनच ॲग्रो टुरिझम पार्कची निर्मितीही याच प्रकल्पाअंतर्गत एस आर ग्रुप करणार आहे.
मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या परिसरात हिल स्टेशनची मजा अनुभवतानाच ग्रामीण जीवनाशी समरस होण्याची संधीही सुप्रिया ग्रीन सृष्टी आपल्याला देत आहे.
कधी काळी मामाच्या गावाला गेल्याच्या तुमच्या आठवणी येथे आल्यावर नक्कीच ताज्या होतील.
तेव्हा वेळ न घालवता लगेचच निर्णय घ्या आणि सुप्रिया ग्रीन सृष्टीमधील आपला plot बुक करण्याकरिता आमच्या या नंबर्सवर संपर्क करा.
किंवा प्रत्यक्ष साईट व्हिजिट करण्याकरिता आम्हाला संपर्क करा.